भरपूर सारे मोजता येणार नाही तसे लेयर्स पडलेली ही करंजी आणि खुसखुशीत खुसखुशीत तर एवढी आहे की खारीवाल्याच्या खारीपेक्षाही खूप खुसखुशीत आहे. करंजीशिवाय दिवाळीच्या फराळाचं ताट अपूर्ण वाटतं. भरपूर सारे पदर सुटलेली खुसखुशीत अशी करंजी, अशा करंजीला दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये खूप मानाचं स्थान आहे. त्याशिवाय फराळाचा नैवेद्य पूर्णच होत नाही. लक्ष्मीपूजनाला दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये ही करंजी असेल ना तर फक्त नैवेद्याची शोभा वाढत नाही, तर लक्ष्मी माताही ही करंजी बघून नक्की खुश होईल. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाकखान्यामध्ये मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवते आहे भरपूर सारे पदर सुटलेली खुसखुशीत अशी करंजी अचूक प्रमाणामध्ये आणि अगदी बारीक सारीक टिप्स आहे. तर चला करूया सुरुवात करंजी बनवायला. तर करंजीसाठी जे साहित्य आपण घेणार आहोत त्याचे मी वजनी आणि वाटी असे दोन्ही प्रमाण सांगते आहे. किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. हे खोबरं मी अगदी बारीक किसणीवरती किसून घेतलंय. शिवाय खोबऱ्याच्या वाटीचा पाठीमागचा जो काळसर भाग होता तोही मी किसणीने घासून टाकला होता. अगदी पूर्ण काळं मी नाही काढलंय, पण तरीही बरंचसं काळं निघून गेलं आणि त्यामुळे हा खोबऱ्याचा किस छान पांढरा स्वच्छ दिसतोय. हा दोनशे ग्रॅम इतका खोबऱ्याचा किस जो आहे हा दोन वाटी इतका आहे. ज्या वाटीने मी इथे रवा घेतलाय त्याच वाटीने हा दोनशे ग्रॅम खोबऱ्याचा किस घेतला तर दोन वाटी इतका आहे. इथे मी बारीक रवा घेतला आहे. बारीक रवा मी घेतला आहे दोनशे ग्रॅम इतका. वाटीच्या साहाय्याने हा मोजून घेतला तर एक वाटी इतका आहे. याशिवाय पिठी साखर घेतली आहे दोनशे ग्रॅम. पिठी साखर सुद्धा वाटीच्या साहाय्याने घेतली तर एक वाटी इतकीच आहे. तर रवा आणि पिठी साखर यांचं साधारण वजन हे सारखं आहे आणि खोबऱ्याचं वजन हलकं असतं, त्यामुळे खोबरं बरोबर दोन वाट्या इतकं भरलेलं आहे. शिवाय आपण इथे घेणार आहोत थोडे ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्समध्ये मी इथे घेतले थोडे पिस्ते आणि थोडे बदाम. तुम्हाला हवे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. एक टीस्पून इतकं वेलची पावडर घेतली आहे. थोडं जायफळही मी खिसून घालणार आहे. याशिवाय एक टीस्पून इतकी खसखस घालणार आहोत. आपल्याला आधी साखर सोडून बाकीचं सारणाचं साहित्य भाजून घ्यायचंय. त्याकरता मी गॅसवर एक जाड बुडाचं पॅन ठेवते. गॅसवर पॅन गरम करायला ठेवले मी आता. आता आधी आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचे. हे सतत हलवत राहायचे आपल्याला मंद गॅसवर. गॅसची फ्लेम आपण अजिबात वाढवणार नाही आहोत. हलक्या सोनेरी रंगावरती आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं छान बारीक किसून घेतलंय त्यामुळे ते लवकर कुरकुरीत होतं. खोबरं छान हलक्या रंगावर भाजून झालंय आपलं. आता ते आपण एका परातीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊया.
मी हे एका परातीमध्ये काढून घेते आणि गार करायला पसरून ठेवते. याच पॅनमध्ये थोडं तूप घालून आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, पण त्याआधी मी थोडी खसखस आहे ती भाजून घेते, कारण तूप घातलं की खसखस पॅनला चिपकून जाते. अगदी एखाद मिनिट आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची आहे. ही खसखस सुद्धा मी आता खोबऱ्यावरती काढून घेते. या पॅनमध्ये मी अगदी थोडं आता तूप घालते. चमचाभर असं तूप आहे. या तुपावर आता आपण रवा परतून घेऊया. रवा सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती भाजायचा आहे छान. सतत हलवत राहायचं आपल्याला रवा पण, म्हणजे रव्याचा रंगही आपल्याला लालसर होऊ द्यायचा नाहीये. बघा, खोबरं भाजायला मला साधारण तीन चार मिनिट इतका वेळ लागला होता. रवा भाजायला मात्र सात आठ मिनिट इतका वेळ लागलाय. रवा होत आलाय आपला. रवा छान फुलून आलाय. रवा नीट भाजला नाही तर मग रव्याचा कच्चेपणा बाकी राहतो, त्यामुळे रवा छान भाजून घ्यायचा. सात आठ मिनिट एकदम शांततेने रवा भाजायचा आणि मंद गॅसवरती भाजायचे सगळं. रवाही भाजून झालाय, तोही मी आता परातीत काढून घेते. ज्या परातीत आपण भाजलेलं खोबरं काढून घेतलंय आणि खसखस काढून घेतली त्याच परातीमध्ये मी हा रवाही घालून घेते. छान हलवून घ्यायचं आपल्याला हे. पुन्हा या पॅनमध्ये मी थोड्या तुपावरती ड्रायफ्रुट्स भाजून घेते आहे. ड्रायफ्रुट्सही आपल्याला छान भाजून घ्यायचे, कच्चे अजिबात घालायचे नाहीत आपल्याला करंजीमध्ये. कुठल्याही मिठाईमध्ये ड्रायफ्रुट्स घालताना भाजूनच घालायचे, म्हणजे मग ते छान खमंग लागतात. झालेत हे पण, हे पण मी आता काढून घेते परातीमध्ये. गॅस बंद केलाय मी. हे सगळं नीट मिक्स करून घेते मी आता. आणि हे छान गार होऊ द्यायचं आपल्याला. गार झाल्यानंतरच मग आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. तोवर आपण यामध्ये वेलचीची पावडर घालून घेऊ. एक टीस्पून इतकी वेलची पावडर घातली मी. याशिवाय थोडं जायफळ घालून घेते मी यामध्ये. छान वास आला जायफळचा आणि वेलचीचा पण. हे सगळं छान गार झालं की नंतर आपण यामध्ये साखर कालवणार आहोत. तोपर्यंत आपण करंजीच्या पारीसाठी लागणारा मैदा भिजवून घेऊया. करंजीच्या पारीसाठी मी इथे दोनशे ग्रॅम इतका मैदा घेतलाय. यामध्ये अगदी चिमूटभर इतकं मीठ घालायचंय. मीठ मिक्स करून घेऊया. आता या मैद्यामध्ये आपल्याला मोहन घालून घ्यायचंय. इथे मी सात ते आठ चमचे इतकं तूप गरम करून घेतलंय, कडकडीत तूप तापवलंय आणि त्याचं छान आपण या पिठाला मोहन देऊन घेणार आहोत.
मोहन छान सगळ्या पिठामध्ये आपण पसरून घेणार आहोत. चमच्याने हलवून घेते मी, गरम आहे तोपर्यंत. त्यानंतर हाताने चोळून घेते. छान आता हे मोहन सगळं हाताने सगळ्या मैद्याला मस्त चोळून घेते मी. सगळ्या पिठाला असं मोहन लावून घेतला ना की मग आपण याला पुरीसारखं घट्ट भिजवून घेणार आहोत. हे पीठ आपल्याला खूप घट्ट भिजवायचंय, अजिबात सैल व्हायला नकोय. हे बघा, इतकं घट्ट भिजवून घेतलंय मी हे पीठ. पीठ आपण चांगलं घट्ट भिजवून घेतलं म्हणजे करंजीला लेयर्स आपले चांगले पडतात. हे भिजवून घेतलेलं पीठ आपण आता दहा मिनिटांसाठी झाकून ठेवू. करंजीच्या या मिश्रणामध्ये मी पिठी साखर कालवून घेते. साखर मिश्रणामध्ये कालवून आपल्याला चांगलं छान मिक्स करून घ्यायचंय. खोबरं बघा मी बारीक ऑलरेडी किसून घेतलेलं होतं, त्यामुळे मला खोबरं फार चुरायची गरज नाही पडली. खोबरं असंच आपलं कुरकुरीत झालं की चुरून होऊन जातं. करंजीचं सारणही तयार झालंय आता. आता आपण साठा बनवून घेऊ. साठा बनवण्यासाठी इथे मी घेतलंय पाव कप इतका कॉर्नफ्लोअर. चमच्याच्या साहाय्याने मोजून घेतला तर हा आठ चमचे इतका आहे. आपला पोहे खायचा आठ चमचे इतकं हे कॉर्नफ्लोअर आहे. यात आपण आता तूप घालून घेऊ. इथे आठ चमचे इतकं कॉर्नफ्लोअर आहे, तर मी साधारण चार चमचे इतकं तूप घालते. आणि जर लागलं तर मग थोडंसं अजून घालू. साठ्याचं जे आपण तूप घेतो ते आपल्याला पातळ नाही करून घ्यायचे. अगदी थोडं तूप अजून घालते मी याच्यामध्ये. हे सगळं छान आपल्याला आता एकजीव करून घ्यायचे. छान फेटून फेटून आपल्याला हा साठा आहे ना एकदम एकजीव आणि हलका करून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही फेटाल तितका हा साठा एकदम हलका होत राहतो. बघा छान फ्लफी होत चाललाय तो. साठा बनवताना बघा असा खोलगट वाटीमध्ये घेतला ना बनवायला, थोडा पसरट वाटीमध्ये, की तो फेटायला खूप चांगला सोपा जातो आणि छान फेटून घेता येतं आपल्याला. बघा किती छान मिक्स झालाय आणि खूप मऊ झालाय. साठा तयार झालाय आपला आता. छान केकच्या आयसिंग सारखा सॉफ्ट झालाय आपला साठा. आता आपण जो मैदा भिजवून घेतलाय त्याचे गोळे बनवून घेऊयात. मैदाही चांगला मुरलाय आपला. या मैद्याचे आता मी पाच ते सहा असे गोळे बनवून घेते आणि मग त्याच्या आपण पातळ पोळ्या लाटून घेऊ.
सारखे गोळे बनवून घ्यायचेत आपल्याला. बघा, असे सगळे गोळे बनवून घेते मी. मैद्याचे असे पाच गोळे माझे बनवून झाले. आता आपण याच्या अगदी पातळ अशा पोळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा कडेकडेने लाटत आपण याच्या पातळ पोळ्या लाटून घेणार आहोत. बघा, एकदम पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतली आहे. पोळी मी आता साईडला ठेवून देते आणि अशाच दुसऱ्याही पोळ्या लाटून घेते. दुसरी ही पोळी तयार झाली आहे. तिलाही मी आधीच्या पोळीवरती काढून घेते आणि या पोळ्या झाकून ठेवते. पोळ्या अशा एकावर एक ठेवल्या तरी त्या काही चिपकणार नाहीये. सगळ्या पोळ्या होईपर्यंत या मी झाकून ठेवते. अशाच मी आता बाकीच्याही पोळ्या लाटून घेते. आपल्या पोळ्या छान पातळ लाटून झाल्या आहेत. या पोळ्या मी आता एका प्लेटमध्ये काढून ठेवते आणि एकेका पोळीला आपण साठा लावून एकावर एक अरेंज करून घेऊया. यातली एक पोळी मी घेते आणि अशी साठा लावून घ्यायला तिला सेपरेट काढली मी. आता या पोळीला आपण सगळीकडे एकदम इव्हन असा साठा लावून घ्यायचा आहे. कुठेच खूप जास्त कमी असा नाही लावायचा आहे, पातळ असा साठा सगळीकडे लावून घ्यायचा आहे आणि हाताने छान पसरून घ्यायचा आहे. साठा आपल्याला खूप जास्तही नाही लावायचा आहे, साठा पातळ लेयर लावायचा आहे, पण सगळीकडे तो इव्हन लागला पाहिजे. एका पोळीला साठा लावून झाला आपला. आता त्यावर मी दुसरी पोळी घालून घेते. ही पोळी आधीच्या पोळीवर घालताना छान इव्हन घालायची. खालच्या पोळीमध्ये आणि वरच्या पोळीमध्ये हवा असली नाही पाहिजे. काही घड्या असतील तर त्या आपण काढून घ्यायच्या. पोळी थोडीशी खेचून घ्यायची आणि सारखी करून घ्यायची. आता या वरच्या पोळीला पण मी साठा लावून घेते. बघा, मी कुठेही कमी जास्त साठा लावला नाहीये. अशाच आता सगळ्या पोळ्यांना साठा लावून घेऊया आपण. प्रत्येक पोळी जेव्हा आपण घालतो खालच्या पोळीवर तेव्हा तिला छान खेचून घ्यायचं, म्हणजे मध्ये काही गॅप असेल तर ती निघून जाते.
सगळ्या पोळ्यांना आता साठा लावून झालाय आणि सगळ्या पोळ्या एकावर एक छान अरेंज करून झाल्या. या पोळ्यांची आता मी एक छान घट्ट अशी गुंडाळी करून घेते. सुरुवातीपासून छान असा घट्ट रोल करत करत आपल्याला ही गुंडाळी करायची आहे. यामध्ये अजिबात गॅप नाही राहिली पाहिजे, त्यामुळे हिला थोडं टाईट पकडून छान गुंडाळी करायची आपल्याला. असा घट्ट दाबून मी छान रोल बनवून घेतला याचा. तुम्हाला हवं तर थोडं हाताने खेचून त्याला थोडं पातळ करून घ्या. असं रोल तयार झाल्यानंतर आतमध्ये गॅप नाही राहिला पाहिजे. हे बघा, हे बघा सगळे पोळ्या एकमेकांना सारख्या चिपकल्या आहेत. आता याचे आपण छोटे छोटे तुकडे कापून घेऊयात. एक एक इंचाच्या मापाने आपल्याला सुरीने याचे तुकडे कापून घ्यायचे. सुरी हलके हलके मागे पुढे करत करत आपल्याला हे तुकडे करून घ्यायचे. असं सुरी मागे पुढे करत करत आपण कापून घेतले तुकडे की मग आपण जे तुकडे काढून घेतो त्याचा शेप चांगला राहतो. असे सगळे गोळे माझे बनवून झाले. आता आपण याची करंजी लाटून घेऊया. आता करंजी लाटताना काय करायचं, एक असा आपण गोळा घ्यायचा आणि हा असा गोळा पुढच्या साईडला याला दाबून घ्यायचं आणि मग तो लाटायला घ्यायचा. मी आता लाटायला घेते. जी लाटताना आपल्याला मीडियम जाड अशीच लाटायची आहे, तिला खूप बारीक नाही करायचं आपल्याला. हलक्या हाताने आपल्याला ही जाडसर पुरी लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशी जाडसर पुरी मी लाटून घेतली. आता या पुरीमध्ये ज्या बाजूला लेयर्स जास्त असतील ती बाजू आपल्या करंजीच्या वरच्या साईडला घ्यायची, म्हणजे सारण आपल्याला आतल्या बाजूने घ्यायचंय. या पुरीच्या बरोबर मध्यभागी आपल्याला सारण भरून घ्यायचंय. सारण चांगलं छान भरायचं आणि या पुरीला सगळ्या बाजूनी मी पाणी लावून घेते. आता ही पुरी छान फोल्ड करून घ्यायची आणि सगळी टोकं एकमेकांना नीट जोडून घ्यायची, म्हणजे आपली करंजी सुटली नाही पाहिजे. हे बघा, या करंजीला थोडं डिझाईन हवं असेल तर तुम्ही शंकरपाळ्याच्या कातरणीने हलकसं कडेने कापून घ्या किंवा छोटे चमच्याच्या मदतीने तिची टोकं अशी हलकी हलकी दाबून घ्या, म्हणजे करंजीला कडेलाही छान डिझाईन येईल. बघा, छान झाली आपली करंजी. अजून अशाच बाकीच्याही करंज्या बनवून घेते.
अजून एक करंजी आपण बनवून घेऊयात. गोळा असा पुढच्या साईडला मी दाबून घेतलाय. आता हलक्या हाताने त्याची पुरी लाटून घेते. अजून एक पुरी लाटून झाली. ही पुरी सुद्धा मी भरून घेते. पुरीच्या मधोमध असं सारण घालते. पाणी लावून घेते पुरीला साईडने. पाणी सगळीकडून छान नीट लावून घ्यायचं. आता बघा, अगदी अलगद असं वरून ही पोळी मी फोल्ड करते. खालच्या टोकांना वरची टोकं जोडून घेते. सगळ्या कडा नीट दाबून घ्यायच्या आपल्याला. तुमच्याकडे जर करंजीचा साचा असेल तर तुम्ही साच्यामध्येही करंज्या करून घेऊ शकता. कडेकडेने मी असं काटे चमच्याने दाबून घेते, म्हणजे आपल्या कड्या दाबल्याही चांगल्या जातील आणि करंजीला डिझाईनही छान येईल. ही पण करंजी तयार झाली आहे. आता अशाच मी बाकीच्या सगळ्या करंज्या तयार करून घेते. करंज्या सगळ्या बनवून घेतल्यात मी. एकीकडे आता तेलही तापायला ठेवलंय. आता करंज्या आपण तळून घेऊयात. करंजी तळून घेण्यासाठी तेल आपल्याला खूप जास्त तापवून नाही घ्यायचंय, खूप हलकं तेल तापवायचंय. मी एक गोळा आतमध्ये सोडलाय तेलामध्ये. बघा, या गोळ्याला खूप हलके हलके असे बुडबुडे यायला लागले. आता मी आपली करंजी यामध्ये सोडून घेते. खूप मंद आचेवर आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तेलात टाकल्या टाकल्या मी त्याला अजिबात हलवणार नाहीये. हलका जरा तेलामध्ये सारखं करून घेते. आता असे तेलावर हलके बुडबुडे यायला लागल्यावरती मी करंजीच्या वरून झाऱ्याने असं तेल सोडून घेत राहते. असं सारखं आपल्याला झाऱ्याने करंज्यांवरती तेल सोडून घ्यायचंय. बघा, जसं जसं मी आता तेल सोडते करंजीवर तर करंजीला हलके हलके पदर सुटायला लागले. करंजीवर सतत झाऱ्याने मी तेल घालते, त्यामुळे करंजीला बघा वरच्या बाजूनेही ती तळली जाते आणि करंजीला पदर बघा किती छान सुटले. आता हलकं मी या करंज्यांना पलटून घेते अगदी, म्हणजे दुसरी बाजू पण आपली छान तळली जाईल. खालच्या बाजूनेही बघा छान पदर सुटले. बघा, अगदी खारीसारखे छान पदर सुटलेत आपल्या करंजीला. अगदी थोडा वेळ तळून झाली की मी करंजी काढून घेणार आहे. करंज्या झाल्यात आपल्या, आता मी तेलातून काढून घेते.
बघा किती छान लेयर्स आलेत आपल्या करंजीला. या करंज्या मी अशा आता जाळीच्या चाळणीमध्ये त्यांना काढून घेते. करंज्यांमध्ये तेल भरपूर असतं. अशा जाळीच्या चाळणीत काढलं की मग ते तेल त्यातलं निथळून जातं. अशाच मी आता बाकीच्याही करंज्या तळून घेते. आपल्या सगळ्या करंज्या बनवून तयार आहेत. काय बोलावं मी या करंज्यांबद्दल. भरपूर सारे मोजता येणार नाही तसे लेयर्स पडलेली ही करंजी आणि खुसखुशीत खुसखुशीत तर एवढी आहे की खारीवाल्याच्या खारीपेक्षाही खूप खुसखुशीत आहे. तोंडात घातली की अगदी सहज विरघळून जाते. तुम्हाला जर माझी करंजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही करंजी बनवा आणि तुमचे अभिप्राय मला कळवा कमेंट्सद्वारे.